नमस्कार सर्वांना, आम्ही धीरज कुमार, आपला जीवभावाचा माणूस, एक भारतीय मराठी माणूस. तर एक गोष्ट आपण ऐकलेली असेल की एक मोठी कंपनी असते, जवळपास प्रत्येकाने ऐकलेली असेल ही गोष्ट, की तिथला एक मोठा उच्चपदस्थ साहेब, त्या मोठ्या कंपनीचे एक उच्चपदस्थ साहेब आहेत, ते एक दिवस त्यांचा जो कारखाना असतो, म्हणजे त्या मोठ्या कंपनीचा जो बर्फाचा वगैरेचा कारखाना असतो, त्याच्यात अडकतात आणि तेच थांबतात. बाकीचे सगळे कर्मचारी आऊट झालेले असतात, आऊट व्हायचा टाईम झाला असतो. तर त्या क्षणी तिथला जो सिक्युरिटी असतो, तो सिक्युरिटीला आठवण येते की एक व्यक्ती जी त्या सिक्युरिटीला दररोज नमस्कार, कशा आहात, खुशाली वगैरे व्यवस्थित विचारत होती, अशी एक व्यक्ती आली नाही. म्हणजे तो मॅनेजरच जो तिथे अडकला होता तो आला नाही असं त्याच्या लक्षात येतं. आणि तो सिक्युरिटी त्या मॅनेजरला घ्यायला बघायला मध्ये जाते की ते खरंच का म्हणून अडकले नाही अडकले आहेत की का म्हणून आले नाहीत, की काही काम करतायत का. आणि अशा तऱ्हेने तो त्यांना बाहेर काढतो. ही एक गोष्ट जवळपास प्रत्येकाने ऐकलेली असेल. तर बघा, लक्षात घ्या की असं होतं का की ती जी उच्चपदस्थ व्यक्ती होती ती नेहमीच त्या सिक्युरिटीला आपुलकीने चौकशी करत होती. म्हणूनच त्या सिक्युरिटीच्याही लक्षात राहिलं की अशी अशी व्यक्ती एवढ्या मोठ्या कंपनीत एवढे लोक इन झाले असतील, एवढे लोक आऊट झाले असतील, तर तीच व्यक्ती त्या मनुष्याच्या लक्षात राहावी. असं का व्हावं? तर त्या उच्चपदस्थ व्यक्तीच्या आपुलकीचे, मनापासून जिव्हाळा असलेला, मनापासून सगळे व्यवहार जर होत असतील ना, मनापासून जे निर्मळ असे व्यवहार होत असतील ना, तर प्रत्येकाच्या ती गोष्ट लक्षात राहते. उगाचच जर कोणी मोठ्या पदावर गेला म्हणून जे कोणी जडत असेल, जडकी वृत्ती असेल तर नाही होत. निर्मळ व्यक्ती जर असेल, निर्मळ पदावर जर तुम्ही बोलणं, तुमची वाणी तशी ठेवा, तुमचा व्यवहार तसा ठेवा. उगाचच दिखावा म्हणून व्यवहार नाही, तसंही कोणी लक्षात राहत नाही. पण लक्षात ठेवा, प्रत्येकाला एकच सांगणं आहे, तुम्ही ज्याही अगदी तुम्ही राहत असणार तिथं तुम्ही काम करत असणार, जे काही तुमचा व्यवहार करत असणार तिथं तुमचे व्यवहार एकदम क्लिअर ठेवा, स्पष्ट ठेवा. बोलताना मनापासून वाग वागणूक ठेवा, स्वच्छ बोला, निर्मळ बोला. नक्कीच तुम्ही कधीच पुढे अडकणार नाही. गोष्ट तर तुम्हाला मी सांगत नाही, गोष्टीचा मतितार्थ मात्र लक्षात ठेवा. पुन्हा एकदा धन्यवाद आणि सगळ्यांना प्रणाम.